नमस्कार श्रोते हो, आज आपण 12 राशींनुसार मासिक राशींफळ भाग 3 पाहणार आहोत. या भागात आपण वृश्चिक रास, धनु, मकर, कुंभ आणि मीन राशींबद्दल माहिती सांगणार आहोत. जर तुम्ही भाग 1 व 2 पाहिला नसेल तर नक्की जाऊन बघा. चला तर मग माहिती देण्यास सुरुवात करूयात. वृश्चिक रास. 1. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी जानेवारी 2024च्या महिन्याची सुरुवात आनंददायी होईल. तुमच्या मनातील सर्व योजना अंमलात आणण्याचे प्रयत्न यशस्वी होतील. व्यवसायात गुंतलेले लोक आपल्या कामाला योग्य दिशा देण्याचा प्रयत्न करतील. 2. आताच नोकरी बदलणे योग्य नाही, कारण शनीच्या उपस्थितीमुळे अनावश्यक संघर्ष आणि मानसिक त्रास होईल. अनेकांना त्यांच्या व्यवसायात फारशी प्रगती होत नाही, हे केवळ शनीच्या अशुभ प्रभावामुळे होते. काम पूर्ण होण्यापूर्वीच बिघडते, पण या महिन्यात तसे होणार नाही. 3. कौटुंबिक दृष्टिकोनातून या महिन्यात तुम्हाला सावध राहावे लागेल. तुमच्या जवळचे कोणीतरी तुमच्या विरोधात योजना आखत आहे. तुमचे आर्थिक किंवा मानसिक नुकसान करण्याचा प्रयत्न होईल. 4. नातेवाईकांना दिलेल्या पैशामुळे संबंध बिघडत आहेत. हवे असल्यास या महिन्यात सुधारणा होऊ शकते. मुले तुमचे ऐकत नाहीत हे पटवून देण्याचा तुमचा प्रयत्न यशस्वी होईल. प्रेमसंबंधातील तुमचे मतभेद संपतील. विभक्त असूनही तुम्ही सुधारण्याचा प्रयत्न कराल. 5. आर्थिक परिस्थिती भक्कम राहिली तरी काही समस्या निर्माण होत राहतील. जर तुमचे पैसे मार्केटमध्ये अडकले असतील तर तुम्हाला ते या महिन्यात परत मिळू शकतात. शेअर बाजारात गुंतवणूक केल्यास सुरुवातीच्या महिन्यांत तोटा होऊ शकतो, परंतु नंतरच्या महिन्यांत चांगला परतावा मिळेल. तुमची मुदत ठेव या महिन्यात पूर्ण होईल, ज्यामुळे तुम्हाला आर्थिक फायदा होईल. 6. व्यायाम किंवा जिमच्या सवयीमुळे तुम्ही निरोगी राहाल. तुमची नेतृत्व क्षमता वाढत आहे. तुम्ही लोकांना योगाचे प्रशिक्षण देण्याचे काम करत आहात, यामुळे तुम्ही निरोगीही राहाल. धनु रास. 1. जानेवारी 2024 हा महिना धनु राशीच्या लोकांसाठी सामान्यतः शुभ राहणार आहे. डॉक्टर, अभियंते आणि उद्योजकांना बदल करण्यासाठी हा महिना चांगला जाणार आहे. महिन्याच्या उत्तरार्धात परदेशात अपॉइंटमेंट मिळण्याची दाट शक्यता आहे. श्रोते हो, ज्या घरात स्वामी नामाची भक्ती असते त्या घराभोवती स्वामींची शक्ती व स्वामींचा आशीर्वाद नक्की असतो. त्यामुळे पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामींच्या कृपेने नवीन वर्षाचा नवीन महिना नक्कीच आनंदात जाईल. 2. उच्च शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रतिष्ठित संस्थांमध्ये प्रवेश मिळेल. नोकरदार महिलांसाठी हे खूप फायदेशीर ठरेल, कारण करिअरच्या संधी सुधारण्यासाठी नवीन संधी दिसत आहेत.
3. व्यवसाय क्षेत्राशी निगडीत लोकांकडून चांगल्या व्यावसायिक उपक्रमांची अपेक्षा आहे. तुम्ही व्यवसायासाठी कोणताही प्रवास कराल, त्यात काही अडथळे येऊ शकतात किंवा तुम्हाला अपेक्षेपेक्षा कमी व्यावसायिक ऑर्डर मिळू शकतात. 4. कोणत्याही मालमत्तेचा व्यवहार करताना खूप काळजी घ्यावी लागेल. अशा कोणत्याही सौद्यांमध्ये सहभागी होण्यापासून स्वतःला परावृत्त करणे आपल्यासाठी चांगले होईल. 5. तुम्ही तुमच्या जोडीदाराच्या भावनांचा आदर न केल्यास तुमचे प्रेमसंबंध धोक्यात येऊ शकतात. विरुद्ध लिंगाबद्दल तुमचे आकर्षण तुम्हाला आयुष्यातील काही संस्मरणीय क्षणांकडे घेऊन जाते. प्रेम संबंधात कोणतीही अडचण येणार नाही, सर्व काही ठीक होईल. एकत्र प्रवासात तुमचा वेळ चांगला जाईल. 6. तब्येत ठीक राहील आणि थोडी काळजी घ्यावी लागेल, पण नियमित व्यायाम आणि योगासने करणे गरजेचे आहे. चांगले शिष्टाचार आणि सभ्य भाषा ही तुमची संपत्ती आहे, जी तुम्हाला सकारात्मक ठेवण्यास खूप मदत करते. 7. वैवाहिक संबंधांमध्ये भावनिक जोड वाढेल आणि तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्यांसह काही वैवाहिक शुभ कार्यक्रमाचा आनंद घ्याल. लोकांच्या सहकार्यामुळे तुमची सामाजिक प्रतिष्ठा वाढते. राजकीय क्षेत्राशी संबंधित लोकांना पक्षाकडून जबाबदारी मिळेल. मकर रास. 1. मकर राशीच्या लोकांसाठी जानेवारी 2024च्या सुरुवातीला तुम्हाला चांगली बातमी मिळेल. तुम्ही तुमच्या मानसिक समस्या विसराल. कामाच्या ठिकाणी ज्यांच्याशी तुमचा वाद सुरू आहे ते लवकरच मिटतील. 2. नोकरी करणाऱ्यांना बदल करणे चांगले होणार नाही. तुम्ही तुमची नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर सूर्य उत्तरायण असेल तेव्हा तुम्हाला नवीन ऑफर मिळतील. तुमच्या कार्यक्षेत्रात तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. काही जुन्या वादामुळे तुम्ही अडचणीत येऊ शकता, त्यामुळे शत्रू तुमच्यावर वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न करतील. 3. व्यवसायात विचारपूर्वक गुंतवणूक करा, अन्यथा तुमचे नुकसान होईल. नवीन जोडीदारासोबत काम करण्यापूर्वी नीट विचार करा. शेअर मार्केट किंवा कमोडिटी मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यापूर्वी बाजारातील परिस्थितीचा नीट विचार करा. पत्नी आणि मुलांच्या तब्येतीबद्दल तुम्ही चिंतेत राहाल. 4. कुटुंबात पालकांचा समान विचार नसल्यामुळे मुलांवर त्याचा विपरीत परिणाम होतो. आरोग्याचीही काळजी घ्या. शनी ग्रहामुळे येणाऱ्या समस्यांमुळे तुम्ही तणावग्रस्त असाल. तुम्ही तुमच्या अधिकाऱ्यांशी किंवा उच्च वर्गाशी वाद घालू नका. 5. तसेच सामाजिक राजकीय क्षेत्रात आपल्या वाणीवर नियंत्रण ठेवल्यास प्रगती होण्यास मदत होईल. आर्थिक समस्यांमुळे तुम्हाला मित्र किंवा नातेवाईकांकडून आर्थिक मदत घ्यावी लागेल. वैवाहिक जीवनात कटुता येऊ नये. महिन्याच्या सुरुवातीला अडथळे येतील, पण सूर्य उत्तरायणात पोहोचताच खूप सकारात्मक बदल होतील. वाहनामुळे इजा होण्याची शक्यता आहे, जपून चालवा. कुंभ रास. 1. कुंभ राशीच्या लोकांसाठी जानेवारी 2024 महिन्याच्या सुरुवातीला कामाच्या ठिकाणी होणारे बदल तुमच्या बाजूने जातील.
नोकरीत बदलाची संधी मिळू शकते. तुमच्या बोलण्याने तुमच्या व्यवसायात नुकसान होऊ शकते, त्यामुळे गोड वाणीचा वापर करावा. 2. वित्त क्षेत्रातील नोकऱ्यांशी संबंधित लोकांची प्रगती होईल. शेअर मार्केटशी संबंधित लोक तुमच्या ग्राहकांना चांगला परतावा देतील. विमा क्षेत्रात काम करणारे विमा पॉलिसी विकून चांगले कमिशन मिळवू शकतील. व्यवसायाच्या क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी एकमेकांच्या समन्वयाने काम करावे, कारण आपापसातील वादामुळे तुमचेच नुकसान होईल. 3. मीडिया लोक, IT technocrats आणि कॉल सेंटरचे अधिकारी यांना परिस्थिती त्यांच्या बाजूने दिसेल. नोकरी शोधणाऱ्यांना उत्तम संधी मिळतील आणि यात शंका नाही. कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेद नसावेत. 4. या महिन्यात तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत कुठेतरी सहलीला जाऊ शकता. घरामध्ये काही शुभकार्य होण्याची शक्यता आहे. शेजारी आणि कुटुंबियांशी चर्चा आणि वादापासून दूर राहा, अन्यथा नुकसान सहन करावे लागू शकते. नात्यात जवळच्या व्यक्तीचे नुकसान होऊ शकते. 5. तुम्ही तुमच्या व्यायाम आणि योगासनांना चिकटून राहिल्यास तुमचे आरोग्य चांगले राहील. मिठाईचे जास्त सेवन करू नये, कारण ते आरोग्यास हानी पोहोचवू शकते. तुमचे प्रेमसंबंध चांगले राहतील. जर तुम्हाला तुमच्या प्रिय व्यक्तीसोबत नातेसंबंध जोडायचे असतील तर तुम्हाला या महिन्यात तुमच्या कुटुंबियांशी बोलण्याची संधी मिळेल. 6. तुम्ही सहलीचे नियोजन करत आहात, पण निघण्यापूर्वी तुम्ही सर्व कागदपत्रे व्यवस्थित ठेवावीत, अन्यथा तुम्ही तिथे पोहोचल्यावर तुम्हाला अडचणींना सामोरे जावे लागेल. यशाची गुरुकिल्ली तुमची विवेकबुद्धी आहे आणि हे केवळ वित्त आणि व्यवसायासाठीच नाही, तर तुमच्या जीवनातील जवळजवळ प्रत्येक क्षेत्राला लागू होते. 7. सामाजिक आणि राजकीय पार्श्वभूमीच्या लोकांनी त्यांच्या कामात सावधगिरीने आणि सतर्कतेने काम केले पाहिजे. गरिबांना मदत करणे तुमच्या हिताचे असेल. काही लोक त्यांच्या चुकीच्या निर्णयांमुळे त्यांचे राजकीय स्थान गमावू शकतात, म्हणून तुम्ही विचारपूर्वक वागावे आणि बोलावे. मीन रास. 1. मीन राशीच्या लोकांसाठी जानेवारी 2024 मध्ये गंभीर समस्यांवर उपाय शोधणे खूप सोपे होईल. तुम्ही तुमच्या आरोग्याबाबत खूप जागरूक आहात, त्यामुळे तुमची दिनचर्या संतुलित ठेवा. काम करणाऱ्या लोकांची परिस्थिती अनुकूल दिसत नाही, पण प्रामाणिकपणे काम करून आणि बोलण्यावर नियंत्रण ठेवल्यास तुम्ही सर्व अडथळे दूर कराल. 2. नोकरीत वरिष्ठांचे समाधान करण्याचा प्रयत्न कराल. तुमच्या पद्धतशीर दृष्टिकोनाचे तुमच्या सहकाऱ्यांकडून कौतुक होईल आणि कामाच्या ठिकाणी तुमची प्रतिष्ठा वाढेल. या महिन्यात तुम्ही जे काही काम कराल ते तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे.
विश्वास आणि सहिष्णुता तुम्हाला सर्व मार्गांवर यशस्वी करेल. 3. कौटुंबिक बाबींमध्ये अहंकार आणण्याचा प्रयत्न करू नका. आवश्यक असेल तेथे आपल्या सूचना द्या. तुमच्या जोडीदाराशी जोरदार वाद घालू नका, यामुळे संबंध बिघडू शकतात. हिल स्टेशन किंवा धार्मिक स्थळाची सहल तुम्हाला आवश्यक मानसिक शांती देईल. 4. तुमच्या जोडीदारासोबतचे तुमचे नाते प्रणय आघाडीवर उत्तम राहील. अर्थात तुम्ही एकमेकांसाठी बनलेले आहात, पण एकमेकांच्या भावनांचा आदर करण्याची काळजी घ्या. प्रेम जोडीदाराचा शोध संपुष्टात येईल आणि प्रेम जीवनात प्रवेश होईल. 5. कोणाच्या तरी प्रेमात असताना दुस-याच्या प्रेमाच्या फंदात पडू नका, नाहीतर संकटाला आमंत्रण द्याल. मालमत्तेतील गुंतवणूक तुमच्या अपेक्षेप्रमाणे फलदायी ठरणार नाही. बाजारात गुंतवणूक करण्यापूर्वी तुमचे भांडवल तपासा, कारण तुम्हाला पैशांची गरज भासेल. 6. मर्यादेपेक्षा जास्त खर्च करू नका. नशीब तुम्हाला पूर्ण साथ देईल आणि तुम्ही नवीन उंची गाठाल. तुमचे यश सर्व क्षेत्रात दिसून येईल. घर पूर्ण होण्याची शक्यता आहे. तुम्ही नवीन जमीन खरेदी करणार आहात. नोंदणी या महिन्याच्या उत्तरार्धात होईल. 7. आरोग्याच्या आघाडीवर तुम्हाला थकवा जाणवेल आणि ऊर्जेची कमतरता जाणवेल, परंतु तुम्ही पुन्हा निरोगी होण्याचा प्रयत्न करत राहाल. मुलांचे आरोग्य तुम्हाला डॉक्टरांना भेटायला लावू शकते. तुम्ही तुमची दिनचर्या सांभाळली तर मानसिक समस्या दूर होतील. आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल, त्यामुळे व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.